एकदम अशा खुसखुशीत एकदम, तर नक्की करा. तर नमस्कार, बघा आपल्याला आज तांदळाच्या पापड्या करायच्या तर त्यासाठी मी हा 1 किलो तांदूळ दळून आणलेला आहे. तर आता हे कसं केलेलं आहे, 1 किलो तांदूळ धुतला आहे मी. धुतल्यानंतर याला मस्त असं 2-3 पाण्याने धुवून घेतला आणि मस्त उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. तर हा 1 किलो तांदूळ आहे, याच्यामध्ये मी 125 ग्रॅम उडदाची डाळ टाकलेली आहे, कारण का उडदाची डाळ टाकल्यामुळे ना पापडाला छान टेस्ट येते, असे मस्त लागतात, खमंग लागतात एकदम पापड. त्यासाठी 1 किलो तांदूळ आणि 125 ग्रॅम उडीद डाळ हे असं मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. तर असं बारीक बघा, असं बारीक दळून आणलेलं आहे. तर याचे आपल्याला असं मस्त पापड बनवायचे आता त्यासाठी आपण पाणी गरम व्हायला ठेवू आता. तर बघा मी कळशीभर पाणी घेतलेलं आहे, इकडे पाणी पातेलं ठेवलेलं आहे वरती. आता आपल्याला ज्या पद्धतीने पापड्या करायच्यात ना त्या पापड्यांना जास्त पाणी लागतं बघा, त्याच्यामुळं 1 कळशीभर पाणी आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे. तर आता पातेलं गरम झाले, आपण तेल टाकून घेऊ थोडं. तर 2 पळ्या मी तेल टाकते याला. इकडे 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. आता जिरे काय कोणी कोणी जिरे टाकत नाही, कारण का पापडी पिवळी येते त्याच्यामुळं, पण जिऱ्यामुळे पापड्या पिवळ्या होतात, त्याच्यामुळं आपण थोडे जिरे टाकणार. आणि जिऱ्यामुळे चविष्ट लागतात बघा पापडे, त्याच्यामुळे मी भरपूर 2 चमचे जिरे घातलेले त्याच्यामध्ये, कारण का आपल्याला घरी खायला करायचे म्हटल्यावर एकदम टेस्टी पापड्या होतात. याला थोडंसं आपल्याला तळून द्यायचं, पांढरी नाही झाली तरी चालते, पण जिरे घातले ना तर पापडी खूप छान होते बघा. आणि याला पाणी भरपूर लागतं, कारण का पाणी ना तांदळाचं पीठ असल्यामुळे तांदळाचं पीठ खूप फुलतं बघा आणि त्याला पाणी जास्त लागतं. तर आपण असं हटून पीठ करणार आहे बघा, हटून पापड्या घालणार आहे. तर जिरे आपले झाले तर आपण आता पाणी टाकू. हे बघा, एवढं पण पाणी आपल्याला पापड्याला लागणार आहे, 1 कळशीभर पाणी. आता हे पातेलं आहे ना, पाणी उकळून काळं झालेलं आहे बघा हे साईडने, असं जास्त पाणी उकळलं ना म्हणजे आलोमेनचे पातेले आहेत ना असे काळे होतात बघा. तर 1 कळशी पाणी टाकलेलं आहे मी. आता याला आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची, त्याच्या अगोदर आपल्याला हावरी टाकायची याच्यामध्ये. तर हावरी पण मी अशी भरपूर घेतलेली आहे बघा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही हावरी टाकू शकता. जास्त टाकली तरी एकदम पापड्या छान होतात आणि कमी टाकली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मी तर भरपूर घालत असते. ही हावरी आपण अशी पाण्यामध्ये टाकून देऊ आणि या पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची. आता तांदूळ कोणता आहे, तांदूळ तुम्ही एकदम साधा तांदूळ घ्यायचा बघा, मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर तुमच्याकडे रेशनचा नसेल तर सगळ्यात साधा तांदूळ घ्यायचा, म्हणजे पापड्या छान होतात बघा. आता मी कशा पद्धतीने करते तुम्ही बघत चला पुढे. आपण उकळी येऊन देऊ. तर बघा याच्यावर मी झाकण ठेवलं होतं आणि याला बघा अशी उकळी यायला लागलेली आता. तर उकळी यायला लागली ना तर आपल्याला हा 2 चमचे पापडखार टाकायचा आहे, कारण का 1 किलोला 2 चमचे पापडखार अगदी परफेक्ट प्रमाणे याच्यामध्ये टाकून देऊ आपण.
आणि 2 चमचे मीठ आहे, चवीनुसार आपल्याला याच्यात मीठ घालायचं आहे. आणि आता हे पाणी आपल्याला जरी जास्त झालं ना तर हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं. थोडंसं पाणी आपण उकळी आली ना काढून घेणार असं, आणि मग नंतर पाणी लागणारच आहे आपल्याला, नंतर आपल्याला पाणी टाकायचं याच्यामध्ये, कारण का जसा कुरड्याचा चिक आपण हाटितो त्याच प्रमाणे आपल्याला हे तांदळाचं पीठ हाटून घ्यायचं आहे. याला आता उकळी येऊन देऊ आपण आणि लगेच पीठ हाटून घेऊ. झाकण काढायचं आहे बघा, याला आता उकळी आलेली आहे बघा अशी. याला असं आपला हवरीन दे. आता बघा जिरे टाकल्यामुळे ना असा पिवळापणा येतो, पापड्या पण पिवळ्या येतात आणि जिऱ्यामुळं टेस्ट छान लागते, पण पिवळे पापडे येतात, पांढरे नाही येत, पण टेस्ट एकदम मस्त लागते. तर याच्यातलं मी एक पातेलभर पाणी आता काढून घेते बघा, असं काढून घ्यायचं थोडं पाणी. तर याच्यातलं आपण एक दीड पातेलं हे पाणी काढून घेतलेलं आहे बघा, कारण का तांदळाच्या पिठाला आहे ना पाणी जास्त लागतं, जास्त पीठ पाणी सोकून घेतं बघा. आणि हे हाटून करायचं आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे पाणी जास्तच पाहिजे याला. तर आता गॅस एकदम झिरोवर करायचं आहे आपल्याला, पीठ हाटूपर्यंत आहे ना एकदम झिरो गॅस पाहिजे. तर आपण आता लगेच पीठ हाटून घेऊ. तर आपण आता हे पीठ आहे ना हे टाकून घ्यायचं आणि पाणी जे काढून ठेवलंय ना आपल्याला, तर नंतर लागेल तसं आपल्याला ते पाणी घ्यायचं. हे असं हटायचं बघा, सगळं ओतून घ्यायचं बघा आपल्याला पीठ हे, आणि लगेच असं बारीक गॅस करून आपल्याला हे पीठ हटवून घ्यायचं बघा. सगळं पीठ टाकलंय मी याच्यामध्ये, चांगलं असं हटवून घ्यायचं बघा, गाठ बी झाली नाही पाहिजे याच्यामध्ये. बरोबर आपण कुरड्याचं जे खाटतो ना अशा प्रमाणे आपल्याला हे पीठ हटवून घ्यायचं असं. तर आपण याच्यामध्ये पाणी टाकू आता, आपल्याला अजून पाणी लागेल याच्यामध्ये, असं पाणी टाकून घ्यायचं, नुसतं हाटीत राहायचं बघा याला असं. तर असं आपल्याला पाणी टाकीत राहायचं बघा. तांदळाचं पीठ असल्यामुळे ना पाणी भरपूर पितं ते, आणि पाणी पण भरपूर लागतं बघा. असं पाणी टाकून घ्यायचं आणि हटून घ्यायचं. परत आता आपल्याला हटायचं. हे बघा असं आपण जेवढं पाणी काढलं होतं ना तेवढं पण पाणी याला लागलं बघा सगळं. त्याच्यामुळं कळशीच्या पुढे जरी पाणी टाकलं ना तुम्ही याच्यामध्ये तरी चालेल, कारण का काढून घेता येतं आणि जसं लागेल तसं आपल्याला टाकता येतं. आणि कलर तर बघा एकदम असा मस्त पिवळा आलाय, कारण का उडदाची डाळ आणि जिऱ्यामुळं कलर पिवळा येतो एकदम. हे बघा याला असं मस्त हटून घेतलंय आपण, कारण का याला बारीक गॅस करून आहे ना भरपूर असं मस्त हटून घ्यायचं, याच्यात गाठ वगैरे काहीच झाली नाही पाहिजे, एकदम असं खव्यावाने पीठ झालं पाहिजे.
तर बघा आपला आता हटून झालेला आहे. हे पहा एकदम मस्त चीक केला आहे. तर आता आपल्याला याला हे बघा आता पूर्ण हटून घेतलेलं आहे आपण याची. आणि पापड्या घालायला तर एकदम सोपे आहेत बघा. हे असा काढून घ्यायचा, तुम्हाला दाखवते मी, एकदम सॉफ्ट झाला आहे बघा याचं. आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा, आपल्याला मोठा नाही करायचा गॅस. हे पहा असं जसं कुरड्याचा चीक घालतो ना आपण त्याच प्रकारे आपल्याला हा चीक करायचा आहे बघा. आणि पापड्या घालायला खूप सोप्या येतात, अजिबात झंझट नाही, एकदम लवकर पापड्या होतात बघा. याला लाटायचं नाही काय नाही, हाताने आपल्याला पापड्या घालायच्या त्या. तुम्ही पाहू शकता हा एकदम खव्यासारखा चीक झालाय आपला. आता याला आपल्याला आहे ना असं बारीक गॅसवर अर्धा पाऊण तास, जवळजवळ पाऊण तास एक तासभर जरी राहिला ना गॅसवर तरी चालेल, एकदम बारीक गॅसवर ठेवायचं आपल्याला. हे पाहू शकता तुम्ही झालंय की नाही बरोबर, एकदम कुठं गाठ नाही काहीच नाही बघा, एकदम खव्यासारखं मऊ पीठ झालेलं आहे असं. आता गॅसवर आपण तवा ठेवणार, एक तव्यावर पातेलं ठेवू आणि याला असं एकदम मवागी शिजून देणार आपण एक तास अर्धा तास, कारण का हा चीक चांगला जर शिजला तरच आपल्या पापड्या चांगल्या येणार, नाही तर पापड्यांना असे तडे तडे जातात एकदम. त्याच्यामुळे आपल्याला चांगला चीक शिजवून घ्यायचा हा. तर एक तासभर मी चीक शिजवत असते बघा. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅस करून याला शिजून द्यायचं आहे चांगला. मध्ये मध्ये आपल्याला याला हलवायचं आहे पण. तर आपण आता याला झाकण ठेवून देऊ. तर आपण आता झाकण काढू. हे बघा असा मस्त शिजतं. याला आता आपल्याला असं हलवून द्यायचं परत एकदा, असं हलवून घ्यायचं चांगलं, म्हणजे खालचा वर वरचा खाली असं चीक करून घ्यायचं आपल्याला. हे असं खाली हलवलं ना म्हणजे खाली लागत नाही बघा, असं हलवून घ्यायचं एकदा, एकदा नाही मध्ये 2-3 वेळा तुम्ही चीक हलवायचं हो. आणि परत चीक हलवला ना परत असा काढून घ्यायचा, गार पाण्यात हात घालायचा आणि हे चीक काढून घ्यायचं असं. परत गार पाण्यात हात बुडून हे असं करून घ्यायचं आणि याला चांगलं असं असं करून घ्यायचं बघा, असं करून घ्यायचं चांगला मस्त. आणि परत याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. आता आपण तवा ठेवणार आहे पातेल्याखाली आणि याला मस्त शेक बसतो, म्हणजे मवागी शेक बसतो, जास्त जाळ नाही बसत. आता पातेल्याखाली आपण असं ठेवून तव्यावर आपण पातेलं ठेवू आता असं असं, म्हणजे जाळ आहे ना जास्त पातेल्याला लागत नाही. आणि याच्यावर आपण आता झाकण ठेवून देऊ, म्हणजे आता आपण पीठ हाटल्यापासून पुढे याला एक पाऊण तास शिजून द्यायचं चांगला. तर बघा आपण आता याला जवळजवळ एक तासभर आपण असंच ठेवलेलं आहे गॅसवर. याला असं मधून मधून आपण बराच वेळा हलवून दिलेलं आहे बघा, 2-3 वेळा आपण हलवून दिलेलं आहे याला. आणि मस्त पीठ झालेलं आहे असं एकदम बघा, कलर तर एकदम छान आलाय. आता कसं झालंय की नाही हे कसं समजायचं आपण बघूया पुढे. तर बघा आता झालंय आणि गॅस पूर्ण बारीक गॅसवर मी ठेवलेलं आहे एक तासभर जवळजवळ. या हाताला अजिबात चिकटणार नाही बघा, पीठ जर झालं ना तर हाताला चिकटत नाही बिलकुल. तर तुम्हाला मी एक पापडी पहिल्यांदा एक पापडी घालून दाखवते.
हे असं परत नीट करून घ्यायचं, नाही तर हे कडक होऊन जातं बघा. असं करून घ्यायचं आणि एक तासमध्ये पीठ होतंच, एका तासामध्ये खूप छान पीठ होतं. असं कुकरला न लावतात बघा, असं हाताला तर अजिबात चिकटत नाही आहे. हे बघा, असं थोडं पण चिकटत नाही हाताला. हे असं करून ठेवायचं. मी तुम्हाला एक पापडी लगेच घालून दाखवते. पापडी जर आली व्यवस्थित तर मग आपलं पीठ एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तर आपण आता एक पापड्या घालण्यासाठी पीठ या पातेल्यात काढून घेऊ थोडं थोडं. आणि हे बारीक गॅसवर आहे ना, एकदम बारीक गॅस करायचा बघा. आणि त्याच्यावर आपल्याला हे पीठ असंच राहून द्यायचं जवळजवळ निम्म्या पापड्या होईपर्यंत. म्हणजे गरम गरमच घातल्या पाहिजे ह्या पापड्या, थंड झाल्यावर पापड्या येत नाही तर त्याच्यामुळं गरमच घालायच्या. आता याच्यावर आपण झाकण ठेवू परत असं पातेल्यावर आणि ह्या पापड्या घालायला घेऊ. आता आपण घरामध्येच कागद आथरलेला आहे बघा हा, कारण का बाहेर जास्त ऊन असल्यामुळं मी घरातच कागद आथरला आहे. आणि ह्या कागदावर आपल्याला पापड घालायचे आणि मग उन्हात नेऊन ठेवायचे. तर बघा मी आता उंडा घेतलेला आहे इथं पापडासाठी, असा उंडा घेतला आहे आणि त्याच्यासाठी हा कागद घेतलेला आहे. आता याला पहिल्यांदा आपल्याला थोडंसं असं वरून तेल लावून घ्यायचं. याला असं थोडंसं तेल लावायचं फक्त पहिल्यांदा, नंतर काहीच गरज नसते तेल लावण्याची. माझ्याकडं अशी डिश आहे. आता अशा जर डिसा असल्या ना बुडाच्या तर या डिसाने फक्त तुम्ही असं करू शकता. हे बघा, अशा जरी केलं ना तरी छान पापड होतात असे एकदम मस्त. हे बघा, आता पापड पीठ शिजलं की नाही हे कसं समजायचं, एक मिनटं मी तुम्हाला लगेच सांगते. आता हे पीठ झालेलं आहे का नाही, हे कागद जर निघाला ना आपला तर पीठ आपलं पूर्णपणे झालंय, म्हणजे कागदाला पूर्ण चिकटत नाही. नाही तर पीठ जर शिजलं नाही तर या कागदाला चिकटतं पीठ बघा. तर असं एकदम मस्त अशा पापड्या आलेल्या आहेत बघा. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पापड्या घालून घ्यायच्या. एक पापडी आपल्याला अशा झटपट पापड्या होतात बघा, अशा जर घातल्या ना एकदम सणासण पापड्या होतात. आता आपल्याला अशी डिश घ्यायची, अशा डिशने जरी ठेवला ना आणि नंतर अशा हाताने बघा, असं हाताने आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं किंवा नाही घेतलं तरी चालतं. हे बघा, छान अशा पापड्या आपल्याला तयार आहेत. आणि पीठ एकदम बघा एकदम छान असं पीठ शिजलेलं आहे, हाताला चिकटणार नाही काहीच नाही, असं एकदम मस्त पीठ झालेलं आहे तांदळाचं. अशा प्रकारे आपण सर्व पापड्या घालून घेऊ. तर बघा आपण अशा प्रकारे घातलेल्या आहेत. आता हे सगळ्या उन्हाला ठेवून घेऊ. आपण घरामध्ये घातल्या, आता या उन्हाला ठेवून घेऊ. बघा घरामध्ये टाकले होते कागद आणि बाहेर उन्हाला आणून टाकलेत. आता घालून झालं सगळ्या आणि हे बघा सगळ्या उन्हाला टाकल्यात आपण. आता यांना मस्त वाळून देऊ आपण, 1-2 दिवस वाळून घ्यायचे आपल्याला चांगल्या. बघा आपण मस्त अशा पापड्या वाळून घेतलेल्या आहेत ह्या, एकदम छान बघू शकता तुम्ही. हे पहा एकदम अशा मस्त झालेल्या आहेत, कुठं गाठी नाही झाल्या पिठामध्ये काय नाही, एकदम अशा काचेसारख्या चमकतात बघा छान अशा, चिरा पण पडलेला नाही अजिबात, पाहू शकता तुम्ही. अशा करायच्या आणि वर्षभर खायच्या, मस्त खायला तर एकच नंबर लागतात बघा अशा.
टेस्ट खूप छान असते बघा याची, एकदम मस्त. आपण आता तळून बघू यांना. तर मी कढई ठेवलेली वरती, आपण आता तेल टाकू त्याच्यामध्ये. तेल टाकलंय आपण, तेल तापलंय का बघूया. तेलाला चांगलं तापून द्यायचं आहे आपल्याला. तेल तापलंय, आपण आता पापड टाकून घेऊ. असं मस्त फुलतात बघा आणि छान पण होतं खायला, तर एकच नंबर लागतात बघा. बघा किती मस्त फुलतात एकदम. हे बघा अशा तळून घ्यायच्या, तेलकट पण निघत नाही आणि काही नाही. आणि एकदम सोपे आहेत करायला, याला काही झंझटच नाही. अगदी 1 किलोच्या पापड्या अर्ध्या तासात होतात. खायला तर टेस्ट एकच नंबर लागते बघा याची. खायला जर लागलं ना कंट्रोलच होत नाही, पण कसं तेलकट असल्यामुळं कंट्रोल करावं लागतं, नाही तर एवढं भारी लागतात ना खायला. हे बघा असं तळून घ्यायचं. आता ही शेवटची पापडी राहिली आपली. नक्की करून बघा आणि वर्षभर खा मस्त. डब्यात भरून ठेवायच्या, छान वाळून वर्षभर खायला पुरतात बघा या. तर आपण बघा सर्व तळून घेतल्यात आता. बघा किती छान अशा, हे बघा एकदम मस्त फुलल्यात अशा, एकदम छान झाल्या, पाहू शकता तुम्ही. एकदम अशा खुसखुशीत एकदम. तर नक्की करा, आवडल्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.